श्रीरामांनी सीतेचा त्याग का केला जाणून घेऊया या पौराणिक कथेतून रामाशी सीतेचा विवाह होण्यापूर्वी एकदा सीतेला मैत्रिणीसह उद्यानात विहार करीत असता पोपटाची एक जोडी दिसली उद्यानातील एका झाडावर बसून ते बोलत होते पृथ्वीवर श्रीराम नावाचा सुंदर व पराक्रमी राजा होईल सीता त्याची महाराणी होईल सर्व राजांना जिंकून घेऊन सीतेसह श्रीराम अनेक वर्षे अयोध्येचे राज्य सुखाने करेल पोपटाची ती बोली ऐकून सीतेने विचार केला ही तर माझ्या जीवनाची कथा आहे या पक्षांना पकडून सर्व हकीकत सविस्तर जाणून घ्यावी मैत्रिणींना सांगून तिने त्या जोडप्याला पकडले मग तिथे त्या पोपटांना हळुवारपणे विचारले राम सीतेच्या कथेची तुम्हाला कशी माहिती यावर त्या जोडप्याने सांगितले वाल्मिकी नावाचे ऋषी आहेत आम्ही त्यांच्याच आश्रमात राहतो त्यांनी रामायण नावाचा ग्रंथ लिहिला असून ते व त्यांचे शिष्य रात्रंदिवस त्याचेच मनन चिंतन करीत असतात आम्ही ती कथा वारंवार ऐकली आहे भगवान विष्णू श्रीरामाच्या रूपाने अयोध्येत जन्म घेतील विश्वमित्रांसह ते मिथिलेस येतील तिथेच एक मोठे धनुष्य तोडून जनकाची मुलगी सीता तिच्यासह विवाह करतील पण तू हे इतके उत्सुकतेने काय ऐकत आहेस यावर सीतेने आपली ओळख सांगितली व आता श्रीरामाने येथे येऊन माझा पत्नी म्हणून स्वीकार करेपर्यंत तुम्ही येथे सुखाने राहायचे आहे असे सांगितले त्यावर तो पोपट म्हणाला की माझी पत्नी लवकरच पिलास जन्म देणार आहे तरी तू आता आम्हाला सोड पिल्लू जन्माला आल्यावर मी स्वतः तिला इथे घेऊन येईल पण सीतेने ते हो। न ऐकता वार त्या पोपटाला एकट्याला परत जाण्यास सांगितले त्यामुळे ते जोडपे दुखी होऊन आपण उगाच श्रीराम कथेशी चर्चा केली असे म्हणू लागले वारंवार विनंती करूनही सीता त्या पक्षांना सोडायला तयार होईना तेव्हा तिने रागावून शाप दिला की ज्या प्रकारे मी गर्भिणी असता तू मला पतीपासून विलग करते आहेस तशीच वेळ तुझ्यावर येईल एवढे बोलून पतीच्या विराहाने व्याकुळ होऊन त्या पक्षीने प्राण सोडला तो पोपट शोक करीत म्हणाला मी अयोध्येत जन्म घेईन माझ्याच बोलण्याने उद्विग्न होऊन तुझा पती तुझा त्याग करेल क्रोध व अपमानाने प्रेरित होऊन त्याने अयोध्येत धोब्याचा जन्म घेतला व पुढचे रामायण घडले पूर्व काळातील एका पक्षाचा शाप सीतेला भोगावा लागला मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद